आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे व महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे प्रतिस्पर्धी एकाच दिवशी सावंतवाडीत आले. राऊत यांनी प्रचाराचा नारळ फोडला तर राणेंनी केसरकरांना सोबत घेऊन प्रचार कार्यालयाचा शुभारंभ केला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांनी सावंतवाडीत येत श्रीदेव पाटेकराचं दर्शन घेत प्रचाराचा नारळ फोडला. शहरातील बाजारपेठेत व्यापारी मतदारांची त्यांनी भेट घेतली. प्रतिष्ठित नागरिक महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या निवासी भेटी दिल्या. दरम्यान केंद्रीय मंत्री तथा महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासोबत महायुतीच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ केला. मोठ्या संख्येनं महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. शहरात राणेंचं जंगी स्वागत करण्यात आलं. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर राणे प्रथमच शहरात आले होते व सोबत शिक्षण मंत्री दीपक केसरकर होते. राणे राऊत एकाच वेळी सावंतवाडीत आल्यानं शहरात खऱ्या अर्थानं निवडणुकीचं वातावरण पाहायला मिळालं. तर दोन्ही पक्षातील उमेदवार नेत्यांनी एकमेकांवरती केलेल्या खोचक टीकेमुळे लोकसभेतील राजकारणाच्या तव्याचं टेम्परेचर वाढायला सुरुवात झाली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.